नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील हरभरा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील हरभरा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील हरभरा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर येत्या नव्वद दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढतील हरभरा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे हरभऱ्याच्या मागणी आणि पुरवठ्याचं समीकरण, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हरभऱ्याचा शिल्लक साठा किती आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, हरभऱ्याच्या शिल्लक साठ्याचा पहिल्यांदा विचार केला तर हरभऱ्याचा शिल्लक साठा हा देशांतर्गत बाजारामध्ये फक्त दहा लाख टनांपर्यंत उपलब्ध आहे. दुसरीकडे तुरीची उत्पादकता कमी झाल्यामुळे आपल्या असणाऱ्या हरभऱ्याच्या या पिकाला खूप सोन्याचं मोल प्राप्त होणार आहे. आणि तिसरीकडे बघायला गेलं तर या वर्षी हरभरा उत्पादनामध्ये वीस ते तीस टक्के घट होण्याची शक्यता.
या सर्व घडामोडींचा विचार केला तर आमच्या रिसर्च टीमच्या मते येत्या नव्वद दिवसात हरभरा बाजार भावामध्ये प्रचंड तेजी येण्याची शक्यता दिसत आहे. त्यामुळे येत्या नव्वद दिवसात हरभरा बाजारभाव वाढणार याबद्दल दुमत नाही. मग किती वाढणार? तर येत्या नव्वद दिवसात हरभरा बाजारभाव देशांतर्गत बाजारामध्ये सुरुवातीला सहा हजार पाचशे आणि त्यानंतर सात हजार पार झाला तर आश्चर्य वाटायला नको, असे या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. मग हरभरा विक्रीचा विचार करत असाल तर सध्या जो बाजारभाव मिळत आहे पाच हजार दोनशे ते पाच हजार आठशेच्या दरम्यान, इथं जास्त हरभरा न विकता हरभऱ्याचा स्टॉक मागे ठेवा. भविष्यात हरभरा तुम्हाला चांगलाच निव्वळ नफा प्राप्त करून दिल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो, मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार हरभऱ्याचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे ना प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.